आपल्या हक्काचं जैत न्यूज, बातम्यांच्या दोन पाऊल पुढे. विशेष घडामोडीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे.
एक एक काम कर, ए जरा खाली घे त्याला. हा हा.
सिंगल घे.
यतिराज.
हा सर.
अरे कुठे आहेस तू?
इथे दोन मिनिट आलो सर.
तिथं हा मागे थांब जरा.
अध्यक्ष, हा या की पुढं. स्टार्ट केलं ना.
काळ आम्ही रणमस्तांची जात आमची, आरभ्या कुणाला गावकर. प्रीत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज रखायाची. रयतेचा राजा तो आम्ही हात रकायाचा, जिंकत नाही तवर झुंज करायाचा. तुकड तुकड झालं तरी बी कणा कणानं दुस्तर. शिवराज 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 राजार, शिवराज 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 राजार. ए मेला मन जाग यावी अशी त्याची भाषा र. मेला मन जाग यावी अशी त्याची भाषा र. मराठी मातीची त्योच हाय आशार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नाव र. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नाव र. ए शंभू शंकराचं नव राजगड गावर. शिवराज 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 राजार, शिवराज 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 राजार. ए इथं पाय ठेवण्याआधी विचार दोस्ता कर बर. इथं पाय ठेवण्याआधी विचार दोस्ता कर बर. कण कण रुद्र बदला शिवराज शिवराज राजार, शिवराज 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 राजार.
कदम महाराज, गणपती, गजस्वापती, भूपती, प्रजापती, स्वर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेचित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज योगीराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांचा जय. भवानी, जय शिवराय.
आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. सर्वप्रथम मी रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श व लोककल्याणकारी राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले व आईचे नाव जिजाबाई हे होते हे होते. वयाच्या केवळ पंधराव्या वर्षी मावळ्यांसोबत मावळ्यांसोबत हिंदवी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. दूर जवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचे कार्य आजही आपल्या प्रेरणा आहे. जय हिंद, जय भारत.
अजून कोण? रयतेचे राजाला माझा मानाचा मुजरा.
आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, शिवाजीचा अर्थ जीवाशी, जो जीवाशी आहे त्यांचाच आपण मान सन्मान सत्कार समारंभ करतो, कारण त्यांनी आपल्याला आपल्या माता भगिनी आपल्या महाराष्ट्रामध्ये पाचशे पासष्ट कुलसंस्थान होते, त्यामध्ये असं एक दरबार होतं राजांचं, एकच दरबार की जिथे स्त्रियांना मान सन्मान मिळत असत. प्रत्येक दरबारामध्ये स्त्रियांना नाचवलं जात होतं, पण असं एकच एकमेव महाराष्ट्रातलं छत्रपती शिवरायांचं स्वराज्य होतं जिथे स्त्रियांना मान सन्मान अभिमानाने सन्मानित करण्यात येत होतं. आणि दुसरी गोष्ट, शिवाजी महाराजांचा जर बदला खरा कोण घेतला असेल, गागाभटने जो नाकारा त्यांचा राज्याभिषेक, तो बदला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तावीसला रायगडच्या पायथ्याशी मनुस्मृती जाळून घेतला. तो खरे शिवाजी महाराज मावळ्या म्हणण्यात काय हर हरकत नाही असं मला वाटतं. आणि या ठिकाणी महाराजांचं बोलणं म्हणजे माझं एवढं भाग्य नाहीये, मी त्यांच्या पायाशी धुळी समान नाहीये, तरी पण मी माझं स्वतःचं सौभाग्य समजतो की मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली. मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो.
विषयी बोलण्याची पात्रता माझ्याकडे आली ती त्यांच्यामुळे आली, म्हणूनच मी तुमच्याशी आज या भूतलावर साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी महाराज जर जन्मले नसते तर आज आपण ते असतो का, हा एक महत्वाचा प्रश्न. आणि ज्या महाराजांची आज आपण जयंती साजरी करतोय, मी प्रत्येक वेळा माझ्या कर्मचाऱ्यांना सांगत असतो की अशीच असती आमची माता, आम्हीही सुंदर झालो असतो.
जुता घातलाय.
म्हणून प्रत्येक स्त्रीकडं माते समान बघितलं पाहिजे. रयतेच्या देठालाही कुणाला त्या कडव्याला सुद्धा हात लावला नाही पाहिजे. असं रयतेविषयी प्रेम असणारा राजा, आणि ज्यांनी वयाच्या पंधराव्या वर्षापासून आपल्या जीवाची बाजी लावून या गुलामगिरीतून आपल्याला मुक्त केलं, त्या राजाचा एक आदर्श आपल्याला घेता येत नाही आज. आणि तो आदर्श घ्यावा. वयाच्या पंधराव्या वर्षी महाराजांनी एक किल्ला घेतला, सो आपण स्वतःच बोट कापलं आणि आम्ही आपल्या आता काय करतोय? नुसतं आजच्या दिवशी जय शिवाजी, जय भवानी, शिवाजी महाराज की जय, बाबासाहेब आंबेडकर की जय, खोटं आहे, सगळं खोटं आहे हो. त्यांच्या विचारावर आम्ही चाललोत का? त्यांच्या विचाराची आपण इतकी पायमल्ली सध्या होत आहे. आज हे सगळ्यांनी फेटे बांधले, सोलापुरात सुद्धा अनेक फेटे बांधले, तर यातले पन्नास टक्के फेटे पायदळी तुडवले जातात.
शिवाजी महाराज किंवा इतर सगळे महापुरुष या या भूतलावर आतापर्यंत होऊन गेलेले आहेत. यांच्या कार्याचा निस्ता एक भाग जरी घेतला, एक भाग तरी आपण कृत्य कृत्य झालो आणि त्या महाराजांना आजच्या दिवशी श्रद्धांजली, आदरांजली, विनम्र अभिवादन केल्यासारखं पुण्य जर पवित्र पडून घ्यायचं असेल तर त्यांनी एक वाक्य आज लक्षात ठेवायचं की त्यांनी सांगितलेल्या त्यांच्या पूर्ण जीवन कालामध्ये त्यातलं एक एक वाक्य जरी नुसतं लक्षात ठेवलं आणि त्याच्यावर जरी तुम्ही आजपासून अंमलबजावणी चालू केली तरी तुमचं माझं सगळ्यांचं जीवन कृत कृत्य कृत्य.
तिकडे बसायचं.
प्रत्येक माता माझी आहे, प्रत्येक भगिनी आहे. मी पहिले पहिल्या दिवशीपासून सांगतो, परस्त्री ही माते समान जोपर्यंत मी ठरवणार नाही तोपर्यंत माझा स्त्रियांच्या विषयी आदर आहे. स्त्रिया या राष्ट्राच्या जडणघडणी, या देशाच्या जडणघडणी आणि आमच्या आरोग्य क्षेत्रात तर.